दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे 7 मे 2024 रोजी संध्याकाळी 6 वाजता कदमवाकवस्ती येथील पालखी स्थळ येथे सभेच्या माध्यमातून ग्रामस्थांना संबोधित करणारे तसेच कदमवाकवस्ती गावच्या विकासासंदर्भात विचार ऐकण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी उपस्थित राहण्याचं आवाहन नवपरिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष चित्तरंजन नाना गायकवाड यांनी रॉयल मीडिया न्यूजशी बोलताना केलाय. तसेच चित्तरंजन गायकवाड यांनी 5 वर्षात केलेल्या विकास कामांवरून महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कोल्हे यांच्यावर सडकून टीका देखील केली आहे. पाहुयात चित्तरंजन गायकवाड काय म्हणाले.
नमस्कार, मी चित्तरंजन गायकवाड, कदमवाकवस्ती सरपंच. उद्या 7 तारखेला लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने या राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचारसभेच्या निमित्ताने कदमवाकवस्तीमध्ये येत आहेत. तर या प्रचारसभेच्या निमित्ताने येत असताना विद्यमान खासदार, नागरिकांनी लक्षात ठेवलं पाहिजे की अजितदादा आल्यानंतर मागील काळामध्ये विद्यमान खासदार अमोल कोल्हे हे निवडून गेल्यानंतर शिरूर लोकसभेमध्ये कशा पद्धतीने काम केलं किंवा कोणत्या कोणत्या भागामध्ये किती फंड टाकला, तर याचा विचार करणं गरजेचं आहे. निवडून गेल्यानंतर विद्यमान खासदार अमोल कोल्हे हे त्यांच्या कामगिरीबद्दल सपशेल अपयशी ठरलेले आहेत. कारण त्यांनी निवडणुकीच्या वेळेस मालिकेमध्ये काम केल्यानंतर भावनिकतेच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवली आणि नागरिकांनी सुद्धा भावनिक होऊन त्यांना मतदान केलं. आणि निवडणूक झाल्यानंतर आता ते पुन्हा असं सांगतात की मी एकनिष्ठ राहिलो पवार साहेबांबरोबर. परंतु माझा त्यांना सवाल आहे की तुम्ही निवडून गेल्यानंतर ज्या मतदारांनी तुम्हाला एवढ्या मोठ्या विश्वासाने त्या संसदेमध्ये काम करण्याची संधी दिली, तुम्ही त्या मतदारांशी एकनिष्ठ राहिला का? मतदारांशी तुम्ही गद्दारी केली, तुम्ही कसल्याही प्रकारचं काम त्या ठिकाणी केलं नाही. कदमवाकवस्ती गावाबद्दल बोलायचं झालं तर 1 रुपयाचा फंड त्यांनी टाकला नाही. फंड टाकायची तर गोष्ट सोडून द्या, ते आमच्या कदमवाकवस्ती गावामध्ये दिसले सुद्धा नाही. आणि म्हणून आता उद्या अजितदादा प्रचाराच्या निमित्ताने कदमवाकवस्ती गावामध्ये येत आहे, तर आपल्या गावाच्या तसेच पूर्व हवेली, पूर्व हवेलीच्या नागरिकांना विनंती आहे की आपल्या विकासाच्या संदर्भामध्ये या राज्याचे कार्यक्षम उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब विकासाच्या संदर्भामध्ये आढळराव पाटलांना निवडून दिल्यानंतर कशा पद्धतीने मी विकासाचा मुद्दे कशा पद्धतीने मी हाताळणार, कदमवाकवस्तीचा पाणीपुरवठ्याचा प्रश्न असेल, या भागातील PMRDचा प्रश्न असेल, ते मी कशा पद्धतीने हाताळून या भागातील नागरिकांना न्याय देणार. म्हणून माझी कदमवाकवस्ती असेल तसेच पूर्व हवेलीतील नागरिकांना मनापासून विनंती, आपण उद्याचं अजितदादांचं भाषण ऐकण्यासाठी आपल्याला या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचं या ठिकाणी आवाहन करतो. विद्यमान खासदारांनी भावनिकतेच्या मुद्द्यावरती पुन्हा निवडणुकीला मतं मागण्यापेक्षा त्यांनी विकासावरती खरं तर बोललं पाहिजे. विकासावरती ते काही भाष्य करायला तयार नाहीत, परंतु आमच्या भागातील नागरिकांनी ठरवलेलं आहे, आता नको ॲक्टर, हवाय विकासाचा फॅक्टर. कारण ॲक्टर निघाला चॅप्टर आणि पुन्हा आता ॲक्टर भावनिकतेचा फॅक्टर करतात. त्याच्यामुळं ह्या ॲक्टरला आता आमच्या भागातील जनता अजिबात फसणार नाही.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.